कोंबडी खत आपल्या शेतीसाठी उत्तम पर्याय आहे. कोंबडी खताच्या वापरामुळे पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होते आणि चांगले उत्पादन मिळते. कोंबडी खत वापरल्याने मातीची भौतिक, रासायनिक व जैविक क्षमता सुधारते. कोंबडी खते इतर सेंद्रिय खताच्या तुलनेत लवकर लागू होते व जास्त परिणामकारक ठरते. त्यामुळे कोंबडी खते सर्वोत्तम सेंद्रिय खत आहे. कोंबडी खताच्या वापराने वीस ते पंचवीस टक्के उत्पादनात वाढ दिसून आली आहे. कोंबडी खताच्या वापराने पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढते व पीक रोगराईस कमी बळी पडते. कोंबडी खताचे फायदे: पिकाच्या जोमदार वाढीसह उत्पन्नात वाढ होते. रासायनिक खतावरील खर्चही कमी होतो. चांगले व भेसळयुक्त कोंबडी खत कसे ओळखावे? कोंबडी खत वजनास हलके असावे. कोंबडी खताला वजन असेल तर माती अथवा खत ओले असण्याची शक्यता असते. एक टन सुकलेल्या कोंबडी खताचे मूल्य हे शंभर किलो युरिया, दीडशे किलो सुपर फॉस्फेट, पन्नास किलो पोटॅश, एकशे पंचवीस किलो कॅल्शियम कार्बोनेट, तीस किलो गंधक, दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट, पाच किलो फेरस सल्फेट, एक किलो झिंक सल्फेट तसेच अन्य अंशात्मक घटका एवढे असते. बाजारातील अन्य खतांच्या तुलनेत याची किंमतही कमी आहे. त्यामुळे कोंबडी खताचा वापर वाढवणे गरजेचे आहे असे शेती क्षेत्रातील काम करणाऱ्या तज्ज्ञांचे मत आहे. कोंबडी खत आमच्याकडूनच का विकत घ्यावे? हंड्यावरील कोंबडीचे भेसळ विरहित पूर्णपणे वाळलेले, कसलीही प्रोसेस न केलेले दर्जेदार खत आम्ही देतो. डीलर होलसेल ऑर्डरसाठी पूर्ण महाराष्ट्रभर घरपोच सेवा आम्ही उपलब्ध करून देतो. वर्षभर दर्जेदार कोंबडी खत पुरवण्याची हमीही आम्ही देतो. चला तर मग अधिक माहितीसाठी व उत्तम प्रतीचे कोंबडी खत मिळवण्यासाठी आजच संपर्क करा. विजय नागवडे, मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न वीस बावीस तेहतीस. धन्यवाद.